महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज. सुरुवातीला महायुतीने हलक्यात घेतलेलं मात्र आता जड जात असलेलं नाव. हेच शांतिगिरी महाराज काही दिवसांपूर्वीपर्यंत भाजप किंवा शिवसेनेकडून नाशिक मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवण्यास उत्सुक होते. पण आता या दोन्ही पक्षांनी त्यांच्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. मात्र आता याच शांतिगिरी महाराजांची मतं ही नाशिकचा खासदार कोण होणार हे ठरवणार असल्याचं चित्र आहे. तर पाहुयात नेमकं काय सुरू आहे नाशिकमध्ये. सुरुवातीला विद्यमान खासदार असूनही महायुतीमध्ये हेमंत गोडसे यांच्या नावावरती घोळ घातला गेला. आधी भाजपकडून गोडसेंविषयी नाराजीचा सूर आवळला गेला होता. अशातच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा आग्रह असल्याचं म्हणत राष्ट्रवादीकडून छगन भुजबळ यांचं नाव पुढे आलं. मात्र त्यांच्यासाठी त्यांच्याच पक्षातील फारसं कुणी पुढे आलं नाही. तर इकडे गोडसेही हट्ट सोडत नव्हते. रोज ते एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी जाऊन उमेदवारी जाहीर करण्याची मागणी करत होते. महाराष्ट्रातील जवळपास सर्वच मतदारसंघातील नावं जाहीर केली गेली, मात्र नाशिकमधील नाव हे जाहीर होत नव्हतं. आणि याच घडामोडींना वैतागून भुजबळांनी सुद्धा हा आपला अपमान आहे असं समजून दावा मागे घेतला आणि गोडसेंची उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर सुरू झाली ती म्हणजे गोडसेंची कमालीची धावपळ. गोडसे सध्या प्रचारात रात्रंदिवस एक करतायत. त्यांच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आतापर्यंत 3 वेळेस नाशिक गाठून जोडण्या लावण्याचं काम केलंय. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सुद्धा गोडसेंसाठी सभा झाली. मात्र गोडसेंविषयी या मतदारसंघात नकारात्मक वातावरण असल्याचं आढळून आल्याचा दावा करत स्थानिक भाजप या प्रचारापासून काही अंतर राखू नये. असंच काहीसं चित्र छगन भुजबळ यांच्या बाबतीतही आहे. ते दिंडोरीमध्ये भाजपच्या आणि नाशिकमध्ये शिवसेनेच्या प्रचारात दिसत नाहीत असा आरोप आहे. नाशिकमध्ये तर फॉर्म भरल्यानंतर भुजबळ हे गायब झाले आणि 8 दिवसांनंतर रॅलीतच दिसले. नुकत्याच भारती पवार या सुद्धा येवल्यामध्ये रॅलीसाठी होत्या, मात्र तिथंही भुजबळ दिसले नाहीत. राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते फोटोसाठी आले आणि हळूच मागे फिरले. अशातच नांदगावचे आमदार सुहास कांदे यांनी सुद्धा भुजबळांचे कार्यकर्ते हे तुतारीचं काम करत असल्याचा आरोप केल्यामुळे एकच खळबळ उडाली होती. आता नेमकी याच विरुद्ध गोष्ट ही महाविकास आघाडीमध्ये पाहायला मिळते. वाजे यांची उमेदवारी सगळ्यात आधी जाहीर झाल्याने त्यांनी प्रचाराची एक फेरी केव्हाच पूर्ण केली आहे. त्यांच्या उमेदवारीवरून माजी जिल्हाप्रमुख विजय करंजकर वगळता फारशी कोणाची नाराजी नाहीये. त्यामुळे आघाडीतील तीनही घटक पक्ष जोरकसपणे त्यांच्या प्रचारात उतरलेले आहेत. वाजे हे प्रथमच लोकसभेसाठी उमेदवारी करत असल्यानं विरोधकांनाही त्यांच्यावरती टीका करण्याचे फारसे मुद्दे नाहीयेत आणि याचाही वाजे यांना लाभ होतोय. वादरहित आणि संयमी नेतृत्व म्हणून वाजे यांच्याकडे पाहिलं जातं. मात्र या सगळ्यांनंतरही या लढतीमध्ये अपक्ष शांतिगिरी महाराज हे किती मजल मारतात यावर इथल्या विजयाचे प्रमेय ठरणार आहे. नाशिकसह छत्रपती संभाजीनगर, धुळे आणि जळगाव जिल्ह्यात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. नाशिकमध्ये तर तब्बल 2 लाखांहून अधिक भक्त परिवार असल्याचा त्यांचा दावा आहे.
त्यामुळे नाशिकमध्ये त्यांच्याकडे लक्ष लागून राहिले. राजकारण्यांना दूर सारत यावेळी मतदार हे धर्मसत्तेला कौल देतील असा विश्वास महाराजांच्या समर्थकांकरवी व्यक्त करण्यात येतोय. त्यामुळे भक्त परिवाराने एक गठ्ठा मतं पदरात टाकली तर दोन प्रमुख उमेदवारांच्या जय पराजयाचं गणित इथं बिघडू शकतं. शांतिगिरी महाराज यांनी यापूर्वी म्हणजे 2009 मध्ये छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघातून अपक्ष म्हणून लोकसभेच्या मैदानात उडी घेतली होती. त्यावेळी त्यांनी 1.5 लाख मतं घेऊन तिसऱ्या क्रमांकावरती स्थान मिळवलं होतं. त्यांच्या उमेदवारीचा तेव्हाचे शिवसेनेचे उमेदवार असणाऱ्या चंद्रकांत खैरे यांना मात्र मोठा फटका बसला होता आणि त्यावेळी खैरेंचं मताधिक्य हे अवघ्या 32,000 आलं होतं. त्यामुळे त्यांच्या उमेदवारीचा हाच धोका ओळखून अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी गिरीश महाजन, दादा भुसे या मंत्र्यांनी शांतिगिरी महाराजांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला होता, मात्र तो फेल झाला. त्यामुळे नाशिकमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस किंवा उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या सभा झाल्या असल्या तरीही शांतिगिरी महाराज मात्र नेमकी कुणाची मतं खाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि यावरच ठाकरेंचे वाजे की शिंदेंचे गोडसे हे लोकसभेत जाणार किंवा शांतिगिरी महाराजच विजय मिळवणार हे आपल्याला 4 जूनलाच कळून येणार आहे. आता मंडळी, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच प्रत्येक लोकसभा मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.